सोबत खानाच्या मोहिमेत सामील होणार. तुम्हाला नजरेआड करावं असं नाही वाटत.
आऊसाहेब, आम्हाला नजरेआड करून न देण्यात हे स्वराज्य नजरेआड करून कसं चालेल? आमचे मनसुबे तुम्ही जाणून घ्या. आऊसाहेब, तुमच्या भरवशावर आम्ही हा गड सोडून जाणार आहोत.
शिवबा, काय बोलतोयस हे? आमचा कसला आलाय भरोसा?
आऊसाहेब, बोलून चालून ही लढाई आम्ही खानाला मारू हा आमचा विश्वास आहे, पण दुर्दैवाने तसं नाही झालं तर?
शिवबा,
आऊसाहेब, डोळ्यात पाणी आणण्याची ही वेळ नव्हे. आपण धीराने ऐकावं. आमचं काही बरं वाईट झाल्यास धीर खचू न देता शंभू बाळांना हाताशी धरून हे राज्य चालवण्याची जबाबदारी तुमची आहे. आऊसाहेब, आम्ही ही ओढ आरंभली, श्री सिद्धीस नेईलच. कदाचित वाकणेही झाल्यास तुम्ही घाबरे न होता शत्रूस बुडवावे, हे राज्य रक्षावे.
शिवबा, शिवबा, धन्य झालो आम्ही. आम्हास तुमचा अभिमान आहे. शिवबासारखा पुत्र आई जगदंबेनं आमच्या झोळीत टाकला. आम्हाला विश्वास आहे शिवबा तुमच्यावर. तुम्ही नक्कीच खानाचं पारिपत्य कराल. पण शिवबा, खान म्हणजे दगाबाज. कनकगिरीच्या वेढ्यात दगाबाजीनंच तुमच्या थोरल्या बंधूंची हत्या केली. याच खानानं तुमच्या पित्याच्या हातात बेड्या ठोकल्या. हाच तो खान ज्यानं पवित्र हिंदूंच्या धर्मस्थळावर भ्याड हल्ला केला. तो आपल्याच मुलखात येऊन आपल्याच प्रजेवर दहशत माजवतोय, स्त्रियांवर अकथित अत्याचार करतोय. शिवबा, तो ताकदवान नक्कीच असेल, परंतु त्याचे मनसुबे, त्याचं कर्तृत्व त्याच्या आड येईल. दगाबाज दगाबाजी कधी करतो याची वाट पाहू नका. पहिला वार तुमचा असला पाहिजे हे विसरू नका. स्वराज्य साकारतंय श्रींच्या इच्छेनं आणि खान मरेल तो शिवबाच्या इच्छेनं.
मुजरा राज, मुजरा साहेब. राज wagh nakh.
चिंता करू नका आऊसाहेब, तुमच्या आशीर्वादानं आणि आई भवानीच्या कृपेनं आम्ही या संकटातून पार पडू. अफजल खानास मारून त्याला गर्दीस मिळवून आम्ही आपल्या दर्शनास येऊ.